रात्र तिसावी तू वयाने मोठा नाहीस मनाने मे महिन्याची सुट्टी संपून मी परत तापोलीस शिकावयास गेलो शाळा सुरू झाली पावसाळाही सुरू झाला तप्त जमिनीला मेघ शांत होऊ लागले तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते फुलाफळात जो रस व जो गंध असतो एक प्रकारचा स्वाद असतो तो पृथ्वीच्याच पोटातला घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली तुझे अण्णा दादा मोठे होतील रोजगारी होतील मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदरा शिवतील आता नको हट्ट धरू मित्रांनो माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते आम्हाला कोट माहीतच नव्हता कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळावयाचा थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जायचे मफलर नव्हते जाकेटे नव्हती गरम कोट नव्हते आता शहरात तर विचारूच नका परंतु खेड्यांतूनही कितीतरी कपडे लागतात वारा प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला वारा व प्रकाश यांच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ येत असतो परंतु त्या सृष्टी अंगास हात लावू देत नाही व नाना रोग शेवटी अपनास चढतात एक रशियन डॉक्टर म्हणतो जगातील पुष्कळशे रोग फाजील कपड्यांमुळे होतात रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावूनच शाळेत जातात कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशियात निर्माण करीत आहेत विचाराच्या डोळ्यांनी रशिया पाहण्याचा येतो करीत आहेत व तसे चालण्याचेही ठरवित आहेत माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता आईने त्याला दोन तीन गाबड्या लावल्या होत्या आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो परंतु पैसे कोठून आणवयाचे माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास वरचेवर दापोलीस येत दारिद्र्य येत दलाली सुटली नव्हती व्यसनच असते तेही काही लोकांना कोर्ट कचेऱ्यांशिवाय चैनच पडत नाही स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवल्यास ते घेतात तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे खटला फसला तर झालेला खर्च सारा माझा असे सांगून खटला चालविण्याची वडील दापोलीस आले म्हणजे आना दोन आणे मला खाऊला म्हणून देऊन जायचे खाऊच्या पैशातील एक पैसा खाऊ मध्ये न खर्चण्याची मी ठरविले ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली गणेश चतुर्थीला तीन महिने होते तेवढ्यात महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता गणेश चतुर्थीस भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चय केला असे मी मनात निश्चित केले ध्येयावर डोळे होते रोज पैसे मोजत होतो गणेश चतुर्थी जवळ येत चालली माझ जवळ एक रुपया दोन आणि जमले होते गौरी गणपतीला नवीन कपडे करतात आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील परंतु माझ्या भावास कोण शिवील माझ्या भावाला मी शिवून नेहमी मी शिंप्याकडे गेलो माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो त्यांच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितला दोन वार कापड घेतले अर्धा वार अस्तर घेतले कोट तयार झाला जवळच्या पैशात सारा खर्च भागला तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते नवीन कपडाला मंगलसूचक कुंकू लावतात परंतु प्रेमसूचक अश्रूच मी त्या कोटावर शिंपडले मी घरी जाण्यास निघालो पाऊस मी म्हणत होता मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले पावसा पाण्याचा जाऊ नकोस नदी नाल्यांना पूर आले असतील पिसईच्या पऱ्या सोंडे घरच्या पर्या घर यांना उतार नसेल आमचे एक मी कोणाचे ऐकले नाही हृदयात प्रेमपूर आला होता तो नदी नाल्यास थोडीच भीक घालणार नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो पंख असते तर एकदम उडून गेलो असतो चालण्याचे श्रमच वाटत नव्हते सुख स्वप्नात दंग होते आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो एक नाणेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली नाणेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे तिचा हिरवा रंग असतो नाणेटी उड्या मारीत होती मला जरा भीती वाटली जपून चालू लागलो पिसईचा परा तुदडी भरून वाहत होता त्याच्या पाण्याला ओढ फार काय करायचे आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात हातात काठी होती पुढे काठी टाकावयाची मग पाऊल टाकावयाचे मी वाहून जाण्याच्या बेतात होतो परंतु कसा तरी बाहेर आलो देवाला माहित माझे प्रेम मला तारीत होते इतर नदी नाल्यांना प्रेमाने जाणारा तो नाला तो मला कसा मी माझ्या भावास जात होतो त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो धावपळ करीत होतो त्या नाल्याप्रमाणेच मी ही हृदय भरून येऊन जात होतो रस्त्यातील खडी वर आली होती सुयांसारखे दगड पायांना खुपत परंतु होते परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती परंतु वाटेतच अंधार पडला कट आकाश गरजत होते विजा चमचम करीत होत्या खळखळ पाणी वाहत होते त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो शेवटी एकदाचा मी घरी आलो ओला चिंब होऊन गेलो होतो आई मी बाहेरून हाक मारली हवेत फार गारठा आलेला होता वडील संध्या करीत होते व आईने शेकडीत निखारी शेकण्यासाठी दिले होते अण्णा आला आई अण्णा आला धाकट्या भावाने दार उघडले दोघे लहान भाऊ भेटले इतक्या पावसातून श्याम कशाला आलास सारा भिजलास ना आई विचारू लागली सोंडे घरच्या पराला पाणी नव्हते का रे वडिलांनी विचारले हो परंतु मी आलो कसा तरी मी म्हटले त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून वडील म्हणाले गणपतीची कृपा बरे ते कपडे काढ कडक पाण्याने अंघोळ कर आई म्हणाली मी आंघोळीच गेलो धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले लहान मुलांना सवयच असते त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार कोणता खाऊ आणणार कोणते खेळणे आणणार कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार मी गरीब होतो परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले त्यात कोट सापडला नवीन कोट तो कोट नव्हता ते हृदय होते ते प्रेम होते ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती अण्णा हा लहानसा कोट कोणाचा हा नवीन कोट कोणाला रे धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला मग सांगेन घरात जा घेऊन मी म्हंटले आई हा बघ कोट हा काही अण्णाच्या अंगाचा नाही हा मला आणला न होय आई धाकटा भाऊ आईला विचारू लागला आईने कोरडे धोतर दिले मी चुलीजवळ शेकत बसलो आई म्हणाली श्याम हा कोणाचा कोट मोरू जोशांकडे कार्य द्यावयाचा आहे कापातल्या मुक्याने पाठविला असेल वडील म्हणाले नाही हा मी पुरुषोत्तमासाठी शिवून आणला आहे मी म्हंटले पैसे रे कोठले कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस वडिलांनी विचारले कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास आईने कातर स्वरात विचारले आई त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला ते मी विसरेन का मी कर्ज काढले नाही चोरलेही नाहीत फीचेही खर्चिले नाहीत मी म्हटले मग उधारक शिवून आणला श्याम वडिलांनी विचारले भाऊ तुम्ही मला खावला अना दोन अन्ना देत असा ते मी जमविले गेल्या दोन तीन महिन्यांचे सारे जमविले त्यातून हा कोट शिवून आणला आई म्हणत असे तुझे अण्णा दादा मोठे होतील मग तुला नवीन शिवतील कोट मी मनात ठरविले होते की गणपतीला नवीन कोट आणवयाचा पुरुषोत्तम बघ तुला होतो का मी म्हटले अण्णा हा बघ छान होतो आणि आतलाही खिसा आता माझी पेन्सिल हरवणार नाही आई बघ पुरुषोत्तम आईला दाखवू लागला मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला घहीवर आला व ती म्हणाली श्याम तू वयाने मोठा नाहीस पैशाने मोठा नाहीस शिकून मोठा नाहीस परंतु मनाने मोठा आजच झालास हो हेच प्रेम पुढे पुढेही ठेवा या प्रेमावर देवादृष्ट नको कुणाची पडू वडिलांनीही माझ्या पाठीवरून हात फिरविला ते बोलले नाहीत त्या हात फिरविण्यात सारे बोलणे होते साऱ्या स्मृती होत्या आई त्याला कुंकू लावू पुरुषोत्तमाने विचारले बाळ आता घडी करून ठेव उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल नवीन कोट घालून गणपती आणावयास जाहो आई म्हणाली